लाचलुचपत प्रतिबंधक खात्याचा एकाच दिवशी खटाव तालुक्यात डबल धमाका. पाहूया सविस्तर बातमी. महसूल विभागातील दोन लाचखोरांना जेरबंद केल्याने एकच खळबळ उडाली. वडूज तहसील कार्यालयात तहसीलदारांसाठी दहा हजार घेणाऱ्या महसूल सहाय्यकास तर कातर खटावला सर्कलसाठी पंचवीस हजार रुपये घेणाऱ्या खासगी इसमास जेरबंद करण्यात आले. विजय बाळू काळे, वयवर्ष एक्केचाळीस, महसूल सहाय्यक, राहणार बळवंत पार्क शेजारी वडूज, मूळ राहणार गुरसाळे व खासगी इसम श्रीमंत गोविंद खाडे, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार एनकुळ, तालुका खटाव अशी दोघा लाचखोरांची नावे आहेत. पहिल्या घटनेतील तक्रारदाराच्या वडिलोपार्जित जमिनीचे वाटपपत्र करून मिळण्याबाबत केलेल्या अर्जावर काळे यांनी वाटपपत्र आदेश करून देतो असं म्हणून स्वतःसाठी व तहसीलदार वडूज यांच्यासाठी बारा हजार रुपये लाचेची मागणी केली होती. त्यानंतर तडजोडी अंती दहा हजार रुपये लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक खात्याने काळे याला रंगेहात पकडले. या कारवाईत पोलीस निरीक्षक विक्रम पवार, हवालदार नितीन गोगावले, निलेश राजपुरे, कॉन्स्टेबल विक्रमसिंह वाघमारे यांनी केली. दुसऱ्या घटनेतील तक्रारदाराच्या वडिलोपार्जित जमिनीचे व घराचे वाटणीपत्रक करून सातबारा उतारा नोंदणीकरिता पंचवीस हजार रुपये लाच मागणी करून तडजोडी अंती वीस हजार रुपयांची लाच मंडल अधिकारी व तलाठी कार्यालय कातर खटाव येथे स्वीकारताना श्रीमंत खाडे याला रंगेहात पकडले. या कारवाईत पोलीस निरीक्षक सचिन राऊत, नाईक गणेश ताटे, कॉन्स्टेबल निलेश येवले यांनी भाग घेतला. दोन्ही कारवाया लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक राजेश वाघमारे यांच्या मार्गदर्शनात करण्यात आल्या. या घटनेमुळे खटाव तालुक्याच्या महसूल विभागातील खाबुगिरी समोर आली असून प्रतिक्रियेसाठी तहसीलदार बाई माने यांच्याशी संपर्क केला असता संपर्क होऊ शकला नाही. Apala avaj news network, Eknath Waghmode, Dahiwadi.